नमस्कार, मी शीतल. आज उपवासाचा दिवस आहे, नवरात्रीतील म्हणजे चौथा. आजच्या दिवशी पूजली जाणारी देवी कुष्मांडा. हिच्या नावाचा अर्थ खोल आहे. कु म्हणजे लहानसा, उष्ण म्हणजे ऊर्जा आणि अंड म्हणजे ब्रह्मांड. त्या देवीची पूजा मनपूर्ण केली की भक्तांची मनोकामना पूर्ण होते असं मानले जाते. तर मी पूजा वगैरे करून घेतली आणि आता मी वळाले किचनकडे. सगळ्यात अगोदर तर मी बटाटी स्वच्छ धुवून घेतली. आज बनवणार होतो मस्त कुरकुरीत आणि झटपट शाबू वडे. तर सगळ्यात अगोदर स्वच्छ बटाटे धुवून घेतली, त्यानंतर ना पाणी टाकून घेतलं आणि कुकर लावून घेतला. आता इथे बघा, आपण एक साधारण ते 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी आपली बटाटी आता शिजून झाली होती. त्यानंतर मी गॅसवरून कुकर खाली घेतला. थोडंसं कुकरमधून ना पाणी जात होतं. या उपवासाचा 9 दिवसाचा उपवास खूप सगळेजण करतात आणि नेहमी असं असतं की फराळीसाठी काय बनवावं हे सुचतच नाही. आता इथे आपली बटाटी मस्त अशी शिजून तयार झाली होती. त्यानंतर मी सर्व बटाटी एका प्लेटमध्ये काढून घेतली. खूप गरम होतं. त्यानंतर मी ही बटाटी साईडला ठेवून दिली थंड होण्यासाठी. सगळ्यात अगोदर बटाटी व्यवस्थित थंड करून घ्यायची आहे आणि मॅश करून घ्यायची आहे. आता इथे जो शाबू मी 2 ते 3च तास भिजवला होता, कारण वेळ नव्हता शाबू भिजण्यासाठी, त्यामुळे 2-3 तासच मी शाबू भिजवून घेतला होता. त्यानंतर ना सर्व शाबू एका प्लेटमध्ये काढून घेतला, कारण आपण ना शाबू मस्त असा स्मॅश करून घ्यायचा आहे हाताने. यासाठी काय होतं ना, आपले वडे जे आहेत ना ते फुटत नाही येत, त्यातून हवा बाहेर पडण्यासाठी ते कधी कधी असे फुगून फुटले जातात. फुटू नये त्यामुळे सगळ्यात अगोदर तर आपण शाबू सर्व व्यवस्थित असा दाबून दाबून घ्यायचा आहे. एकाचे 2 शाबू होते या पद्धतीने. त्यानंतर ना मी उकडलेलं बटाटे टाकलं, थोडंसं शेंगदाण्याचं भाजून घेतलेलं कूट टाकून घेतलं. त्यानंतर ना एक हिरवी मिरची, कारण मी तिखट थोडंसंच करणार होते. त्यानंतर ना मीठ टाकलं आणि ते लाल तिखट आहे, हे साधंसं लाल तिखट आहे, ज्याच्यामध्ये गरम मसाला, धने पावडर वगैरे अजिबात काहीही मिक्स केलेलं नाही, कारण इथे मी उपवासासाठी बनवत आहे, त्यामुळे मी याच्यात काहीच मिक्स नाही केलं. तुम्ही उपवासासाठी नाही असं म्हणजे रोजच्या खाण्यासाठी बनवत जर असाल तर त्यासाठी इथे तुम्ही कोथिंबीर, जिरे वगैरे हे सर्व टाकू शकता. आमच्याकडे जिरे, कोथिंबीर वगैरे किंवा आलं असं काही चालत नाही आहे उपवासाला, त्यामुळे मी साधी आणि सिंपल बनवले. सगळ्यात अगोदर आता गॅसवरती कढई आहे आणि तेल गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ना, जोपर्यंत आपण वडे बनवत आहोत तोपर्यंत तेल व्यवस्थित आपलं गरम होईल, त्यासाठी अगोदर मी तेल गरम करायला ठेवलं. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्त असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड करायचे नाही आहेत आणि खूप जास्त पातळही नाही, कारण या पद्धतीने इथे बघा मी साईज मस्तपैकी ठेवली आहे आणि आपले वडे खूप सुंदर मस्त झाले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता या साईजचे ठेवायचे आहेत आणि कधीही ना वडे मंद आचेवरती तळायचे, कारण त्यामुळे काय होतं ना, वडे फुटत नाहीयेत किंवा बाहेर फुटून येत नाहीयेत. आता इथे तेल गरम झालं की नाही ते बघण्यासाठी मी थोडंसं आपलं जे होतं ते टाकून घेतलं आहे. मस्त आपलं तेल गरम झालं होतं बघा इथे, खूप सुंदर. आता इथे मी मंद आचेवरतीच ठेवणार आहे. यामुळे काय होतं ना, जास्त गॅस फास्ट असेल तर बाहेरून असे तळतात आणि आतमधून असे कच्चे कच्चे राहतात. त्यामुळे काय करायचं, मंद आचेवरती मस्त असे खरपूस होईपर्यंत मस्त वडे आपण तळून घ्यायचे आहेत. इथे बघा एका साईडने आपले वडे व्यवस्थित असे तळले होते, त्यानंतर इथे मी दुसऱ्या साईडने देखील व्यवस्थित असे वडे तयार करून घेणार आहे. इथे बघा मस्तपैकी आता इथे साधारण ते आपले वडे तळतच आले आहेत, म्हणजे थोडेसे कमी होते. इथं बघा मस्त कलर काय सुंदर आला आहे आपल्या वड्यांना, मस्त असे क्रिस्पी झाले होते, खूप छान. आणि अजिबातही एकही वडा बिलकुलही फुटला नव्हता किंवा बाहेर आला नव्हता. मस्त असे जसे बाहेर विकत भेटतात त्या पद्धतीने आपले वडे मस्त असे तयार झाले होते इथे बघा. आणि खूप छान मस्त असे टम्म फुगले होते, फुगून बाहेर वगैरे आले नव्हते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.